एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला बघा. एका वर्गात तीनशे पाच विद्यार्थी मुली आहेत आणि उर्वरित मुले आहेत. जर दोन छेद नऊ मुली आणि एक छेद चार मुले गैरहजर असतील तर एकूण विद्यार्थ्यांच्या संख्येचा किती भाग उपस्थित आहे असा प्रश्न दिलेला आहे. तर सर्वप्रथम अशा प्रकारचे गणित दिसलं तर भरपूर कन्फ्युजन वाटू शकतं, तर मी त्याला थोडं सोप्या भाषेत तुम्हाला सांगतो. एका वर्गात तीनशे पाच मुली आहेत. ठीक आहे, मी पहिलं लिहून घेतलं की तीनशे पाच मुली आहेत. कशामध्ये? तर वर्गात. कशात आहे? तर वर्गात. ठीक आहे, मग वर्गात किती मुलं मुली आहेत? तर तुम्ही काय म्हणाल की तीनशे पाच मुली आहेत तर उर्वरित मुले आहेत असं दिलेलं आहे त्यांनी, उर्वरित मुले आहेत. ठीक आहे, मग वर्गात किती संख्या आहेत एकूण जर म्हटलं तर छेद हा नेहमी पूर्ण संख्या मानायची की तुमच्याकडे मुलं आणि मुली मिळून किती आहे तर पाच संख्या आहे. काय आहे? छेद म्हणजेच पाच संख्या आहे, म्हणजे पाच मुलं आणि मुली असं दोघे मिळून आहे. त्यातलं काय म्हटलंय त्यांनी की तीन छेद पाच म्हणजे तीन वरती अंश जेवढा आहे तेवढी काय आहे तुमच्याकडे मुली आहेत. ह्या काय आहेत? मुली. मी लिहितो गर्ल्स. ठीक आहे, गर्ल्स किती आहेत? तीन आहेत. तर उर्वरित किती आहे? आता पाच पैकी जर तीन मुली असतील तर दोन काय असणार आहे तुमच्याकडे? मुलं असणार आहे, म्हणजे बॉईज म्हणू शकता तुम्ही. ठीक आहे, त्याच्यानंतर आता हे एवढ्यावरती संपलं नाही, पुढे काय म्हणणं आहे, जर दोन छेद तीन मुली, आता मी म्हटलं की पूर्ण संख्या खालची असते, तर त्यांनी काय म्हटलं की दोन छेद नऊ मुली. आता मुली जर बघितल्या तर तुम्ही तीन आहे, पण इथे काय दिलं की दोन छेद नऊ म्हणजे टोटल किती आहे? नऊ पाहिजे किंवा नऊच्या पाड्यात येणारी संख्या पाहिजे. ठीक आहे, एवढं तर लक्षात ठेवायचं की नऊ किंवा नऊच्या पाड्यात येणारी संख्या पाहिजे. मग इथे किती आहे? तीन मुली आहे. मग आता ह्याला नऊ करण्यासाठी मला काय करावं लागेल? इथे तीनने गुणावं लागेल, कारण की तीन त्रिक नऊ होतील. मग इथे तीनने गुणलं म्हणून वरती सुद्धा नऊ तीनने गुणेल आणि खाली सुद्धा तीनने गुणेल. ठीक आहे, ही झाली एक स्टेप. ठीक आहे, मी याचं कॅल्क्युलेशन लिहून ठेवतो म्हणजे तुम्हाला सोपं पडेल. पंधरा टोटल विद्यार्थी संख्या झाली, त्यापैकी नऊ मुली, ठीक आहे, आणि सहा मुलं. मी बॉईज गर्ल्सच लिहितो, जास्त कन्फ्युजन नको. ठीक आहे, सहा मुलं. आता काय म्हणणं आहे की दोन छेद नऊ मुली झाल्या, सध्या इग्नोर करा. नंतर काय दिलं, एक छेद चार मुले गैरहजर आहे. मुले किती पाहिजे? एक छेद चार मुले म्हणजे बॉईज किती पाहिजे? एक छेद चार. म्हणजे अशी संख्या पाहिजे की जी चारच्या पाड्यात किंवा चार आली पाहिजे. मग आता चारच्या पाड्यात सहा येतंय का? इथे सहा आहे, टोटल मुले सहा आहे. सहाच्या म्हणजे चारच्या पाड्यात सहा येत नाही, म्हणजे याला चारच्या पाड्यात आणण्यासाठी मला कोणती कशाने गुणावं लागेल? समजा मी दोनने गुणलं तर इथे बारा होतं, चारच्या पाड्यात येतं. मग इथे दोनने गुणलं म्हणून इथे पण दोनने गुणा आणि इथे पण काय करा, दोनने गुणा. आता हे तुमचं काय झालं, फायनल तुम्हाला किती संख्या भेटलेली आहे? तीस. ह्याला मानायचं तुम्ही पूर्ण संख्या की वर्गात किती मुलं मुली आहेत? तीस आहे. त्यापैकी मुली किती आहे, गर्ल्स किती आहे, तर टोटल आहे अठरा. आणि मुलं जर विचारले तर मुलं किती आहे? सैंदोनी बारा. आता पुढं काय विचारलेलं आहे बघा, पुढचं स्टेटमेंट. आता हे झालं तुमचं फायनल की एवढं मुलं मुली आहेत असं तुमचं कन्क्ल्युजन निघालं. जर दोन छेद नऊ मुली, म्हणजे हे मुली आहेत अठरा, ह्याच्यापैकी त्यांनी काय म्हटलं, जर दोन छेद नऊ मुली, अठरापैकी दोन छेद नऊ मुली म्हणजे किती, तर दोन छेद नऊ, नऊ दोन्ही अठरा म्हणजे दोन गुणीला दोन चार. बघा जेवढ्या मुली आहेत त्याच्या दोन छेद नऊ, जर दोन छेद नऊ मुली असं म्हटलेलं आहे तर ह्याचा अर्थ जर तुमच्याकडे अठरा मुली आहेत, तुमच्या क्लासमध्ये जर अठरा मुली आहेत त्याच्या दोन छेद नऊ भाग, दोन छेद नऊ भाग म्हणजे नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, म्हणजे एकूण चार मुली काय आहेत, काय दिलेलं गैरहजर आहे. ठीक आहे. आणि मुलाचं काय म्हटलेलं आहे तसंच एकशे चार विद्यार्थी मुले मुले गैरहजर आहे. एकशे चार म्हणजे काय, जर टोटल तुमच्याकडे बारा विद्यार्थी आहेत, जर बारा सॉरी मुलं आहेत, एकशे बारा सॉरी बारा जर मुलं आहेत त्याच्यापैकी एकशे चार म्हणजे बाराचे एकशे चार मुलं काय आहे गैरहजर आहे. म्हणजे एकूण किती गैरहजर आहेत, तर तीन गैरहजर आहे. तर अशी एकूण गैरहजर संख्या किती भेटली तुम्हाला, चार मुली आणि तीन मुलं, अशी एकूण सात मुलं, सात विद्यार्थी गैरहजर आहेत. तुम्हाला काय म्हटलेलं आहे, एकूण संख्येचा किती भाग उपस्थित आहे. एकूण संख्या म्हणजे किती, तीस. तीसचा किती मुलं मुली प्रेझेंट आहे, तर ती सात हे अनुपस्थित आहे, म्हणजे काय गैरहजर आहे, अनुपस्थित किंवा गैरहजर. ठीक आहे. मग हजर किती असणार आहे, तीस मधून सात वजा केले, तीस मधनं सात वजा केले तर किती राहतात, तेवीस. म्हणजेच तीस पैकी तेवीस भाग अनु उपस्थित आहे, सॉरी उपस्थित आहे. मग ऑप्शन क्रमांक तीन हे तुमचं असेल तेवीस छेद तीस. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केली आहे. मंथली म्हणजे मासिक, महिन्याला, आणि त्यामध्ये अनलिमिटेड टाईम, तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघू शकता, काही लिमिट नाही आहे. आणि एका महिन्यात तुम्ही माझा कोर्स संपू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.